ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला सहावा स्कंद सहाव्या स्कंदातील अध्याय तेरावा तेराव्या अध्यायामध्ये आपण इंद्रावर ब्रह्महत्येचे आक्रमण पाहणार आहोत श्री सुखाचार्य म्हणतात दानशूर परीक्षिता वृत्तासुराच्या मृत्यूमुळे इंद्राशिवाय तिन्ही लोक आणि लोकपाल त्यात क्षणी निर्भय होऊन अत्यंत प्रसन्न झाले नंतर देव ऋषी पितर भूत दैत्य आणि देवांचे अनुयायी आपापल्या लोके निघून गेले त्यानंतर ब्रह्मदेव शंकर आणि इंद्र इत्यादीसुद्धा निघून गेले राजाने विचारले मुनिवर्य इंद्राच्या विष विषणतेचे कारण मी ऐकू इच्छितो वृत्रासुराचा वध झाल्याने सर्व देव सुखी झाले मग इंद्राला सुख दुःख होण्याचे कारण काय श्री सुखदेव म्हणाले वृत्रासुराच्या पराक्रमाने जेव्हा सर्व देव आणि ऋषी भयभीत झाले होते तेव्हा त्यांनी त्यांच्या वधासाठी इंद्राला प्रार्थना केली परंतु ब्रह्महत्येच्या भीतीने तो त्याला मारू इच्छित नव्हता हो इंद्र म्हणाला विश्वरूपाच्या वधाने मला लागलेले ब्रह्महत्येचे पातक स्त्री पृथ्वी जल आणि वृक्षांनी माझ्यावर कृपा करून वाटून घेतले आता वृत्रासुर वधाच्या वृत्तवधाच्या पत पातकापासून माझी सुटका कशी होणार श्री सुखदेव म्हणतात ते ऐकून ऋषी इंद्राला म्हणाले देवराजा तुझे कल्याण असो आम्ही तुझ्याकडून अश्वमेध यज्ञ करून घेऊ तू भिवू नकोस अश्वमेध यज्ञाने सर्वांचे अंतर्यामी सर्व शक्तिमान परमात्मा नारायण देवांची आराधना केली असता जगाच्या वधाच्या पापापासून ही तू मुक्त होशील देवराज भगवंतांच्या नामसंकीर्तनानेच भग पिता गाय माता अश्... आचार्य इत्यादींची हत्या करणारा महापापी कुत्र्यांचे मांस खाणारे चांडाळ आणि कसाई सुद्धा शुद्ध होऊन जातात त्या अश्वमेध नामा अश्वमेध नावाच्या महायज्ञांचे आमच्याकडून श्रद्धापूर्वक अनुष्ठान करविले असता ब्रह्मदेव देवापर्यंत सर्व चराचर जगाच्या हत्येच्या पापाने सुद्धा तू लिप्त होणार नाही मग या दृष्ट्याला दंड देण्याच्या पापापासून सुटण्याची काय क श्री सुखदेव म्हणतात ब्राह्मणांनी असे सांगितल्यामुळे इंद्राने वृत्रासुराचा वध केला आता तो मारला गेल्यानंतर ब्रह्महत्या इंद्राकडे गेली त्यामुळे इंद्राला त्रास सहन करावा लागला त्याला एक क्षणभरही चैन पडेनासे झाले तेव्हा मर्यादशील मर्यादशील सज्जनांना कलंक लागतो तेव्हा त्या त्यांचे गुण सुद्धा त्यांना सुखी करू शकत नाहीत हेच खरे इंद्राने पाहिले की ब्रह्महत्या प्रचंड प्रत्यक्ष चांडाळ चांडाळणीप्रमाणे प्रमाणे त्याच्या मागे लागली आहे वृद्धापकालामुळे तिचे अंग कापू लागले आहे क्षयरोगाने तिला ग्रासले आहे आणि तिची वस्त्रे रक्ताने माखलेली आहेत पांढरे केस विस्कटीत थांब थांब असे ओरडती येऊ लागली आहे तिच्या श्वासातून माणसांचा दुर्गंध येत असल्यामुळे तो मार्गही दुर्गंधाने भरला आहे राजन तिच्या भीतीने इंद्र सर्व देशातून आणि आकाशातून फिरू लागला शेवटी त्याने ईशान्य दिशेला असलेल्या मानूस सरोवरात तातडीने प्रवेश केला माणूस सरोवरातील कमळाच्या तंतूमध्ये लपून एक हजार वर्ष राहून तो विचार करू लागला की ब्रह्महत्येपासून आपली सुटका कशी होईल तो अग्नीच्या मुखातून भोजन करीत असल्यामुळे व आता पाण्यात राहत असल्यामुळे त्याला काही खायलाही मिळत नव्हते कारण अग्नीला पाण्यात जाता येत नव्हते तोपर्यंत राजा अनु अहूष विद्या तप तपश्चर्य आणि योगबळाच्या प्रवाहाने स्वर्गांचे राज स्वर्गाचे राज्य करीत राहिला परंतु संपत्ती आणि ऐश्वर्याच्या मनाने जेव्हा त्याला इंद्रपत्नी श, श, श अनाचार करण्याची इच्छा झाली तेव्हा शश शचीने त्याच्याकडून ऋषींचा अपमान करिला आणि त्याच्या शापाने त्याला साप केले त्यानंतर जेव्हा भगवंताचे ध्यान करण्या करण्याने इंद्र पाप इंद्राचे पाप नाहीसे झाले तेव्हा ब्रह्मणांच्या बोलवण्यावरून तो पुन्हा स्वर्गोलुकी गेला कमळात राहणारी लक्ष्मी इंद्राचे रक्षण करीत होती आणि ईशान्येला अधि ईशान्याचा अधिपती रुद्र याने त्याचे पाप निस्तेज केल्यामुळे ब्रम्ह ब्रह्मवदाचा इंद्रावरील प्रभाव नाहीसा झाला परीक्षिता इंद्र स्वर्गात असल्या आल्यानंतर ब्रह्मर्षींनी तेथे येऊन भगवंताच्या आराधनेसाठी इंद्राला अश्वमेध यज्ञाची दीक्षा दिली जेव्हा वेद त्या ऋषींनी त्याच्याकडून अश्वमेध यज्ञ करविला आणि इंद्राने त्या यज्ञांचे सर्व देवस्वरूप भगवंताची आराधना केली तेव्हा तिच्या प्रभा प्रभावाने वृत्रासुराच्या वधाचा तो अत्यंत मोठा पापाचा ढीग समोर नाहीसा झाला जसे सूर्योदयामुळे धुके नाहीशे होते जेव्हा मरीची इत्यादी मुनीश्वरांनी त्यांच्याकडून विधीपूर्वक अश्वमेध यज्ञ करविला तेव्हा त्याद्वारा सनातन पुरुष यज्ञपती भगवंताची आराधना करून इंद्र सर्व पापांपासून मुक्त झाला आणि पहिल्या प्रमाणे पुन्हा श्रेष्ठ झाला परीक्षिता या श्रेष्ठ आख्यानात इंद्राचा विजय त्याची पापांपासून मुक्तता आणि भगवंताचा प्रिय भक्त रुत्रासूर यांचे वर्णन आले आहे यामध्ये भगवंताच्या गुणांचे संकीर्तन आहे ते सर्व पापांना धुवून टाकणारे आणि भक्तिभाव वाढविणारे आहे बुद्धिमान पुरुषांनी हे इंद्रासंबंधीचे आख्यान नेहमी वाचावे आणि विशेषत पर्व काळी तर हे अवश्य श... वाचावे हे धन आणि यश वाढविते सर्व पापांपासून मुक्त करते शत्रूवर विजयी मिळवून देते तसेच आयुष्य आणि मंगल यांची अभिवृद्धी करते अध्याय तेरावा समाप्त